गुढीपाडवा, मराठी नववर्ष. गुढीपाडवा म्हणजे स्वप्न, यश आणि आनंदाचे पर्व. मराठी नववर्ष आपणास यशाचे, आनंदाचे जावो या शुभकामना. गुढी. गुढीमधील कलश हा यशस्वीचे प्रतीक आहे. गुढीमधील रेशमी वस्त्र हे वैभवाचे प्रतीक आहे. गुढीमधील कडुलिंबाचा पाला हा आरोग्याचं प्रतीक आहे. गुढीमधील पुष्पहार हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि गुढीला लावलेली वेळूची काठी हे सामर्थ्याचं प्रतीक आहे. अशा या गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.